नमस्कार मित्रांनो, आपण अनेक वेळा अंदाज पाहत असताना आपल्या असं लक्षात येतं की काही मंडळी मुदतबाह्य अंदाजाचे व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करत आहे. शेतकऱ्यांना बावलीसारखं नाचवण्याचं सुद्धा त्यांच्यामार्फत काम होत आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण सर्व शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक अंदाज पाहावे. या हवामान अभ्यासकांचे अंदाज कमी चुकतात, पण हे कालबाह्य व्हिडिओ टाकल्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्यांचे अंदाज खूप चुकतात. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे खात्रीशीर चॅनलचेच हवामान अंदाज पहा. आपल्याला अनेक ठिकाणी फक्त फसवणूक मिळत आहे. आपण कोणतेही हवामान अभ्यासकांचे व्हिडिओ टाकतो, पण ते वेळेतच टाकतो. आपण कोणतेही कालबाह्य व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांची फसवणूक करत नाही. शेतकरी बांधवांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेबांच्या अंदाजामार्फत पुढील काही दिवसांचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपले परत एकदा आपल्या शेतकऱ्यांचे यूट्यूब चॅनल म्हणजेच Indian funny farmer या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक व हवामानविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकूणच काय परिस्थिती हवामानात पुढे राहील याचा अंदाज आपण घेणार आहोत. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की हे वातावरण फार काळ टिकणार नाही. केवळ वातावरण निर्मिती होईल आणि हे ढगाळ वातावरण कमी होऊन जाईल, कारण आता लवकरच थंडीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आज एकोणीस तारखेला कुठेही पावसाळी वातावरण भारतामध्ये दाखवण्यात आलेलं नाही. स्कायमेटने जवळपास तीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नसून एकतीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यात, म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, मात्र एकतीस तारखेपर्यंत जी एफ एस मॉडेलने पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. जानेवारी महिन्यात बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि जनरली जानेवारी महिन्यात फार वादळी परिस्थिती नसते, परंतु यावर्षी एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसते आहे, जी किनारपट्टी भागापर्यंत पोहोचते आहे, विशाखापट्टणमपर्यंत. आणि विशाखापट्टणमपर्यंत जी सिस्टम येते ती महाराष्ट्रात थोडा तरी पाऊस देऊन जाते, त्यामुळे जानेवारीत पावसाची शक्यता आहे. डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटापर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम तयार होणार आहेत, परंतु त्याचा भारतावर किंवा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. बंगालच्या उपसागरात एक वादळी परिस्थिती या महिन्याच्या शेवटी तयार होणार आहे. त्याचवेळेस उत्तर भारतात डब्ल्यू डी ही तयार होणार आहे. परंतु आपण एकूणच बघितलं तर ही सिस्टम विशाखापट्टणमजवळ येऊन धडकणार आहे. याचा महाराष्ट्रातील खास करून विदर्भाच्या भागामध्ये पावसाळी वातावरण निर्माण करण्यास ही सिस्टम कारणीभूत ठरेल. म्हणजे जानेवारीमध्ये विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असा आता अंदाज निर्माण होतोय. मात्र उरलेल्या डिसेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसल्याने शेतकऱ्यांनी तशा प्रकारे शेतीचं नियोजन करावं. अठ्ठावीस तारखेपर्यंत आपण हा अंदाज बघणार आहोत, कारण सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान एखादा कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होणं अपेक्षित आहे, कारण त्यातूनच जानेवारी महिन्यात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र अठ्ठावीस तारखेपर्यंत कोणतीही वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात तयार होण्याची सध्या तरी शक्यता नाही, जी भारतावर परिणाम करू शकेल. आज पहाटे पाच वाजता नागपूर विभागात तेरा अंश सेल्सिअस तापमान होतं, परंतु महाराष्ट्रात इतरत्र थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तापमान थोडं उतरलेलं आहे. थंडीच्या प्रमाणात पुढील दहा दिवसात थोडे चढउतार जरी झाले तरी कडाक्याची थंडीच महाराष्ट्रामध्ये आपल्याला संपूर्ण पुढील दहा दिवस अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. पूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती, खास करून नाशिक विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, ठाणे, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. हे दुपारनंतर याचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळं या ढगाळ वातावरणामुळे थंडीवर थोडा परिणाम झाला आहे, परंतु पावसाच्या स्वरूपात महाराष्ट्रामध्ये कुठेही आपल्याला आत्तापर्यंत पाऊस झाल्याची बातमी नाही, कारण आपण ठामपणे केवळ ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असं सांगितलेलं आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्याची शक्यताही वर्तवलेली आहे. आपण बघतो नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक विभागात बावीस तारखेला आपण यापूर्वीही जोरदार ढगाळ परिस्थितीचा अंदाज वर्तवलेला आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो, परंतु मोठ्या पावसाची शक्यता इथे कुठेही नाही. तो एकूणच महाराष्ट्रामध्ये कडाक्याच्या थंडीची लाट या दहा दिवस राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या.